महाराष्ट्राचा तसंच देशाचा रस्ते आणि दळणवळणाचा होणारा विकास आपण दररोज अनुभवतो आहोत. यात नवीन नवीन राष्ट्रीय महामार्ग, एक्सप्रेसवेज, मेट्रो स्टेशन, पूल इत्यादी इन्फ्रास्ट्रक्चरचा समावेश आहे. आता ह्यासोबतच देशामध्ये एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय, तो म्हणजे हायपरलूप तयार करण्याचा. हायपरलूपमुळे ट्रेनचा प्रवास विमानाच्या वेगाला टक्कर देऊ शकेल आणि आज लांब वाटणारं अंतर अगदी कमी वेळात पार करता येऊ शकेल. पण नेमकं हे हायपरलूप म्हणजे आहे तरी काय आणि आपल्याला याची आवश्यकता किती, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यांचा विकास होतो आहे. तेरा तासांचं अंतर सात तासांवर, सात तासांचं अंतर तीन तासांवर आणण्यामध्ये आपण बऱ्यापैकी यशस्वी ठरतो आहे. पूर्वीच्या तुलनेमध्ये कमीत कमी वेळात दोन शहरांमधील अंतर गाठण्यात बऱ्याच अंशी आपण यशस्वी ठरलो आहे असं म्हणायला हरकत नाही. किमान मोठमोठ्या शहरांमध्ये जिथे लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी तर नक्कीच या डेव्हलपमेंट्स बघायला मिळतात. बुलेट ट्रेन, मेट्रो इत्यादी सुविधा जे एकेकाळी फक्त स्वप्नवत वाटत होत्या ते आज प्रत्यक्ष अनुभवायला मिळत आहेत. पण ह्या सगळ्या सुविधांमध्ये आणखीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणण्यासाठी देशामध्ये हायपरलूप ट्रेनचं जाळं तयार व्हावं आणि फ्लाईटपेक्षा कमी वेळात लांबच्या ठिकाणी पोहोचता यावं असा विचार क्यूइनट्रॅन हायपरलूप नावाच्या पुण्यातील एका स्टार्टअप कंपनीने मांडला आहे. पुणे मुंबई यासारख्या महाराष्ट्रातील दोन मोठ्या आणि महत्त्वाच्या शहरांना जोडणारा रस्ता किंवा रेल्वे मार्गसुद्धा प्रवास करायला कमीत कमी तीन तासांचा वेळ लावतातच लावतात. त्या मानाने फ्लाईटचा वापर करून अवघ्या पंचेचाळीस मिनिटात पोहोचता येतं, पण फ्लाईटसाठी जवळपास दोन तास आधीपासूनच विमानतळावर थांबावं लागतं. शेवटी विमान वापरून सुद्धा वेळेचं गणित सारख्याला सारखंच राहतं. म्हणून अशा परिस्थितीमध्ये हायपरलूप ट्रेन रामबाण उपाय ठरू शकते. ही ट्रेन फक्त पंचवीस मिनिटात मुंबई ते पुणे प्रवास करू शकेल आणि आपल्या वेळेची पूर्णपणे बचत करू शकते. क्यूइनट्रॅन हायपरलूप या स्टार्टअपने सांगितल्याप्रमाणे ट्रेनचं तिकीट फ्लाईटपेक्षा स्वस्त आणि सामान्य नागरिकाला परवडणारं असेल. या हायपरलूप टेक्नॉलॉजीमध्ये एक कॅप्सूल ट्रेन असेल जी हवेत स्लिप करेल. अर्थात या ट्रेनमध्ये कुठल्याही प्रकारचं फ्रिक्शन होणार नाही किंवा व्हायब्रेशन निर्माण होणार नाही. म्हणूनच ही ट्रेन ट्रिमेंडस स्पीडने धावू शकेल. या ट्रेनच्या बाबतीत असंही म्हटलं जातं की हलकासा पुशसुद्धा ट्रेनला सहज एखाद दीड किलोमीटरपर्यंत ढकलू शकतो. हायपरलूप हे जगातील सर्वात सुरक्षित ट्रान्सपोर्टेशनपैकी एक मानलं जातं. शिवाय यामध्ये अपघात होण्याचा धोकासुद्धा खूपच कमी असतो किंवा अगदी नाहीच्या बरोबरच असतो असं म्हणायला हरकत नाही, कारण विमानासारखं हवेत उंच उडत नसल्याने क्रॅश होण्याची भीती नाही आणि रस्त्यावर धावत नसल्यामुळे धडक वगैरे मारण्याचाही प्रश्न येत नाही. खरं तर फ्लाईटच्या स्पीडला चॅलेंज करू शकणारी अशी एक ट्रेन चीनकडे सुद्धा आहे. ती हायपरलूप ट्रेन नसून मॅगलेव ट्रेन आहे. ही ट्रेन सध्या चीन, जपान आणि कोरिया या तीन देशातच वापरली जाते. पण हायपरलूप ही मॅगलेवपेक्षाही ॲडव्हान्स ट्रेन असेल. देशातील पहिली हायपरलूप ट्रेन ही मुंबई पुणेवर धावेल. त्यानंतर दिल्ली चंदीगड आणि मग बँगलोर चेन्नई या रूटसाठी सुद्धा हायपरलूप ट्रेनचं काम सुरू करण्यात येईल. पण अशा प्रकारची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पहिल्यांदा भारतासारख्या देशात तयार होणं शक्यच नाही असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे.
पण या स्टार्टअपच्या प्लॅनिंगमुळे आणि कॅबिनेट मंत्री नितीन गडकरींच्या देखरेखीखाली पुढच्या काही वर्षात हायपरलूप ट्रेनचं जाळंसुद्धा देशभरामध्ये पसरेल यात शंका नाही. वर्ष दोन हजार तेहतीस पर्यंत ही ट्रेन सामान्य जनतेसाठी सुरू करण्यात येईल असा अंदाज आहे.